Solapur येथील नई जिंदगी चौकामध्ये अमन चौक ते मजरेवाडी रोडवर पठाण हॉटेलसमोर आरोपी मुस्ताक पटेल याने मयत शकील पटेल याचे बरोबर बाचाबाची करून भांडणास सुरुवात केली. त्यावेळी मयत शकील पटेल याने आरोपीस "हमारे बच्चों के ऊपर झुठे केस करते क्या?" असे विचारता क्षणी आरोपी मुस्ताक पटेल याने त्याच्या कमरेजवळ असलेला चाकू काढून मयत शकील पटेल याच्या छातीवर, पोटावर, हातावर आणि पाठीवर चाकूने सपासप वार करून त्याचा खून केला आणि सदर आरोपी मुस्ताक पटेल याने सदर गुन्ह्यात वापरलेला चाकू रस्त्याचे कडेला असलेल्या गटारीजवळ टाकून सदर ठिकाणाहून पळून गेला. सदर घटनेबाबत मयत शकील पटेल याचा मोठा भाऊ अलिमोददीन पटेल याने दिनांक बारा जून दोन हजार वीस रोजी आरोपी विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणे येथे फिर्याद दिल्याने पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करून सदरचा सर्व पुरावा हा आरोपी मुस्ताक पटेल याने मयत शकील पटेल यास नई जिंदगी चौकात चाकूने भोसकून खून केल्याचे सिद्ध होत आहे. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरू नये. न्यायालयाने आरोपी मुस्ताक पटेल यांस भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन अन्वये दोषी धरून त्यांस जन्मठेपेची शिक्षा आणि रक्कम पाच हजार रुपये तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अन्वये चार महिन्याचा कारावास आणि रक्कम एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठाविली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.